आज सकाळची सुरुवात झाली ती गरमागरम बिडाच्या कढईमधल्या पोह्यांनी. काय भारी लागतात माहिती आहे बिडाच्या कढईमधले पोहे. त्यावरती लिंबू पिळला आणि शेव भुरभुरले आणि गरमागरम पोह्यांचा आस्वाद घेतला. जेव्हा थंडीचे दिवस असतात ना, तेव्हा आवळे स्वस्त असतात आणि आवळा आपल्या केसांसाठी खूप पोषक आहे. म्हणून मग मी असे आवळे क्रश करून त्यानंतर फुलं, फळांच्या साली असे फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते. म्हणजे मला आयत्या वेळेला आपल्याला जेव्हा ऑर्डर येते तेव्हा त्या पाण्यामध्ये आपण ह्या सर्व साली आणि आवळा घालू शकतो. त्यामुळे ना खूप छान ग्रोथ होते आणि केसांची ना जे थिकनेस आणि जे शाईन आहे ना तीसुद्धा खूप छान येते. क्लायंटच्या घरी गेली आणि त्यांना मेहंदी ॲप्लाय केली आणि बघा किती छान अशी घट्टसर मेहंदी झाली आहे ना. लोखंडी भांड्यामध्ये भिजवल्यामुळे अजून खूप छान त्याचे पोषण तत्व वाढतात. आणि बघा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. चला तर मंडळी, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.